आज आपण उन्हाळा स्पेशल मँगो फालुदा बनवलेला आहे. तर मँगो फालुदाची जी रेसिपी आहे तुम्ही स्किप न करता संपूर्ण पाहून घ्या आणि या रखरखत्या उन्हामध्ये तुम्हीही घरी ट्राय करा. मोठ्यांना लहानांना सर्वांनाच तुम्ही देऊ शकता. अगदी घरच्या साहित्यामध्ये कमी वेळात आणि झटपट तयार होणारी आहे आणि एकदम मार्केटसारखा याचा किंवा टेस्ट आहे तुम्ही बोलू शकता. आणि रेसिपी तुम्ही स्किप न करता संपूर्ण पाहून घ्या. नमस्कार, आज आपण या आंब्यांपासून मँगो फालुदा बनवणार आहोत किंवा आंब्याचा फालुदा बनवणार आहोत. चला तर पाहून घ्या रेसिपी काय आहे ते. रेसिपी सुरुवात करण्या अगोदर आपण हे आंब्याचे जे काप केलेले आहेत किंवा हे बारीक तुकडे जे करून घेतलेले आहेत हे सर्वप्रथम आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर आपल्याला साखर टाकून द्यायची आहे. साखर जी आहे तुम्हाला गोड कसं लागतं कमी जास्त तसं तुम्ही टाकू शकता. थोडंसं दूध घालत आहे. दूध हे थंडच आहे, फ्रीजमधून घेतलेलं. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. हे बघा झालेलं आहे आपलं बारीक करून. या ठिकाणी बघा मी रुअबजा घेतलेला आहे. हा मार्केटमध्ये तुम्हाला किंवा एखाद्या किराणा माल दुकानामध्ये पण सहज मिळून जाईल. सुरुवातीला आपण तो अगोदर खाली घालून घेऊयात आणि ग्लासला पण चार साईडने लावून घेऊयात. हे बघा मी रुअबजा टाकून घेतलेला आहे. आता ह्या माझ्याकडे शेवया ज्या आहेत मी रव्याच्या घेतलेल्या आहेत, या घरी बनवल्या होत्या उन्हाळ्यामध्ये, त्या मी उकडून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये टाकत आहे अगोदर. ते आपण दोन ते तीन चमचे टाकून घेऊयात. हे बघा आता सब्जा पण मी चार तासापूर्वी भिजत घातला होता. हा सब्जा पण तुम्हाला किराणा माल दुकानामध्ये किंवा इतर स्टोअरमध्ये पण लगेच मिळून जाईल. सब्जा बोलतात त्याला. आणि याला काही नाही, फक्त पाण्यामध्ये भिजत घालायचं, हे लगेच फुगून वरती येतं चार तासानंतर. थोडेसे आपण परत ना हे बदामाचे काप आहे ते टाकून घेऊ त्याच्यामध्ये. ही त्रुटी फ्रुटी आहे ती पण थोडीशी घालून घेत आहे मध्ये. आणि हा जो आहे आपण मगाशी आमरस बनवला होता तो साखर आणि तुकडे टाकून आणि दूध टाकून तो आपण याच्यावरती घालून घेऊयात. त्याच्यामध्ये ना पुन्हा बघा थोड्याशा आहेत ना आपण शेवया घातलेल्या आहेत, थोड्याशा घालायच्यात एक दोन चम्मच. पुन्हा थोडासा सब्जा घालून घेणार त्याच्यावरती. पुन्हा आपण थोडासा आमरस बनवलेला आहे तो टाकून घेऊयात. ही व्हॅनिला आईस्क्रीम आहे ही टाकत आहे. आणि मी आईस्क्रीम कशी बनवायची घरी याची पण रेसिपी टाकलेली आहे, ते तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आपण आईस्क्रीम टाकून घेतलेली आहे याच्यावर. पुन्हा याच्यावर थोडासा रुअबजा घालून घेऊयात. हे आपले आंब्याचे काप आहेत ते टाकून घेऊयात पुन्हा. हे थोडेसे पुन्हा ड्रायफ्रूट्स टाकूयात आपण, बदामाचे काप केलेले ते टाकत आहे. थोडंसं रुअबजा अजून घालून घेऊयात म्हणजे अजून छान लुक येईल त्याला. आणि थोडीशी त्रुटी फ्रुटी आहे ती घालून घेऊयात. हे बघा आपला घरच्या साहित्यामध्येच घरीच आपण बनवला आहे मँगो फालुदा किंवा आंब्याचा फालुदा तुम्ही बोलू शकता. हा तुम्हाला मँगो फालुदा बघा तुम्ही घरी बनवून घ्या, खूप छान लागतो आणि झटपट बनतो घरच्या साहित्यामध्ये. मँगो फालुदाची रेसिपी कशी वाटली? आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.